स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, सध्या माझ्या घराचं काम सुरू आहे, तुम्ही बघू शकता इथे. आणि मित्रांनो, त्याचबरोबर मी तुम्हाला काय जुगाड सांगणार आहेत, कारण की सध्या आमचं घराचं जे काम जे आहे ते स्लॅब लेवल झालेलं आहे कंप्लीट. आणि आता या भिंतीवर जाणं म्हणजे थोडंसं अवघडच आहे, तर त्याला सोप्या पद्धतीने कसं पाणी मारतील त्यासाठी मी तुम्हाला एक देशी जुगाड दाखवणार आहे. तर ही नळी मित्रांनो, याला आता हे आपण तुम्हाला माहितच आहे, हे एल्बो जोडलेलं आहे आणि हे कनेक्शन आता मी इथे करून दाखवतो तुम्हाला. त्यासाठी मी इथे एवढं पण घेतलेलं आहे. हे दोघांना अटॅच करून त्या ठिकाणी हे मी काम चालू करणार आहे, म्हणजे पाणी मारणार आहे ना, म्हणजे वर जायची आवश्यकता नाही भीतीवर. कारण काय होतं मित्रांनो, आपण पाहतो की या ठिकाणी बरेच ठिकाणी दुर्घटना घडतात की भिंतीवरून पडून या ठिकाणी मृत्यू देखील होऊ शकतो किंवा अपघात होऊ शकतो. त्यामुळं हा सगळा सोपा पर्याय. काय अरबी तुम्हाला लागते का? तर इथे आता मी, तर मित्रांनो हे बघा, हे असं बांधून झालेलं आहे. आता आपण पाणी मारणार आहे, मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे पाणी मारता येते ते. तर चला सुरू करूया मोटर. आणि अशा प्रकारे भिंतीवरती पाणी मारता येत आहे. तर मित्रांनो, नेमकं तुम्हाला कसं वाटलं जुगाड नक्की कमेंट करून सांगा. कारण की काय मित्रांनो, आता वर सांगा इथं वर जायचं म्हणजे थोडं रिस्की काम आहे, त्यामुळे मी हे घरच्या घरी असं जुगाड बनवलेलं आहे पाणी मारण्यासाठी. आपण हे जुगाड बनवलेलं आहे, कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, हे जुगाड बनवण्याचं कारण हेच आहे की त्याच्यामध्ये रिस्क कमी आहे आणि वर जायचं म्हणलं तर थोडंसं धोकाच आहे, पाय वगैरे घसरलं तर पडतं काम आहे. त्यामुळे आपल्या साध्या आणि सोप्या म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. तर मित्रांनो, कसं वाटलं मग जुगाड नक्की कमेंट करून सांगा. आणि अशा प्रकारे हा जुगाड बनलेला आहे आपला. त्याला येळची काडी बांधलेली मी आणि नव्याची बांधलेली, कारण की वरती जाणं म्हणजे एकदम रिस्की मित्रांनो. आणि आपल्या या घराचं काम चालू आहे, त्यासाठी हा जुगाड बनवलेला आहे मी. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, हा अशा प्रकारे आपले तुमच्या घराचं काम आलेलं आहे, बघू शकता तुम्ही.